नमस्कार, पुणे खबरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याच्या चिमणीतून बाहेर पडणाऱ्या काजळीच्या राखेमुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत असल्याने अनेक नागरिक त्रस्त झाले होते. या संदर्भात ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या राष्ट्रीय अध्यक्ष व पदाधिकाऱ्यांनी या समस्येबाबत कारखान्याचे व्यवस्थापक संचालक आर डी माऊली व व्हाईस चेअरमन विजय पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन काजळी संदर्भात त्रासाची माहिती दिली. त्यावेळी या समस्यांचे निवारण पंधरा दिवसात केले जाईल असे आश्वासन व्यवस्थापक संचालकांनी दिले. याबाबत कारखाना प्रशासनाने दखल घेऊन आधुनिक तांत्रिक प्रकल्प यंत्रणा उभारून व काजळीवर नियंत्रण आणल्याने राखेचा नागरिकांना होणारा त्रास कमी होत असल्याचे दिसून येत असल्याने व तक्रारीचे निवारण पंधरा दिवसात केल्याने ह्युमन राईट्स असोसिएशन फॉर प्रोटेक्शनचे राष्ट्रीय अध्यक्ष एम डी चौधरी व सांगली जिल्हा जनसंपर्क अधिकारी मोहन पाटील, सामाजिक कार्यकर्ते गजानन पाटील, वाळवा तालुका अध्यक्ष सुभाष पाटील यांनी कारखान्याचे कार्यकारी संचालक आर डी माऊली यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी पलूस तालुका अध्यक्ष धनाजी पाटील, महिला अध्यक्ष रोहिणी कदम, सचिव उज्ज्वला सपकाळ, उपाध्यक्ष सुनीता बिरुंबे व सामाजिक कार्यकर्ते दिलीप पाटील, तानाजी सूर्यवंशी उपस्थित होते.
इस्लामपुरातील साखराळे या गावामध्ये असणारा राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखाना च्या या चिमणीतून येणारा काजळीचा प्रकार, जो धुरावाटे येणारा काजळी, ह्याच्यामुळं गेल्या अनेक महिन्यापासून तेथील नागरिक म्हणजे इस्लामपूर शहरातील पूर्ण नागरिक, त्याचप्रमाणे आजूबाजूचा बहे, बोरगाव, फारणेवाडी त्या परिसरामधील नागरिकांना काजळीमुळं खूप आरोग्याचा गंभीर प्रश्न त्या ठिकाणी तयार झाला होता. लहान मुलांच्या आरोग्याचा प्रश्न तयार झाला होता. त्यांच्या डोळ्यात काजळी जाऊन नाकावाटे तोंडावाटे देऊन त्यांच्या आरोग्याला, तिथल्या नागरिकांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी काजळीचा हा अतिशय आरोग्यास अपायकारक असणारा, त्यामुळं त्यांचं आरोग्य धोक्यात आलेलं होतं. या प्रकरणाची human right association for protection या संस्थेने अतिशय गंभीर अशी दखल घेऊन मी स्वतः एम डी चौधरी, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष श्री रघुनाथजी रोकडे, त्याचप्रमाणे सांगली जिल्ह्याचे पी आर ओ सुभाषजी पाटील, वाळवा तालुक्याचे अध्यक्ष मोहन पाटील, सामाजिक कार्यकर्ता गजानन पाटील, त्याचप्रमाणे संजय रोकडे असे अनेक मंडळी आम्ही येऊन एक गेल्या पंधरा ते वीस दिवसापूर्वी आम्ही त्यांच्याशी बैठक घेतली. त्यांच्या मॅने मॅने मॅनेजिंग डायरेक्टर जे आहेत माऊली साहेब, चेअरमन श्रीयुत अ, प्रतीक पाटील दादा त्यांच्याशी बैठक घेऊन ते म्हणले की आम्हाला आम्ही नक् निश्चितपणे त्याची गांभीर्याने दखल घेऊन काजळी मुक्त आपण इस्लामपूर परिसर करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आणि दहा ते बारा दिवसाचा अवधी आमच्याकडनं मागून घेतला आणि त्या पद्धतीनं कारखान्याने त्याची गंभीर दखल घेऊन तो ई एस बी प्लॅन जो आहे तो मेंटेनन्स त्याचा जो होता त्या मेंटेनन्सचं सर्व काम करून आज तीन ते चार दिवसापासून त्या ठिकाणी काजळीमुक्त परिसर हा या झालेला आहे. याचा आनंद सर्व इस्लामपूर आणि आजूबाजूच्या खेड्यातील लोक आनंद व्यक्त करीत आहेत. आणि त्या अनुषंगाने परत एकदा आम्ही अ, त्यांच्या माऊली सरांची अ, बैठक घेऊन त्यांचं अ, संघटनेच्या वतीनं, ह्युमन राईट असोसिएशन फॉर प्रोटेक्शनच्या वतीनं, आजूबाजूच्या परिवाराच्या अ, प- परिसरातील असलेल्या नागरिकाच्या वतीनं आम्ही त्यांचं काल परवा आभार मानलं, अभिनंदन केलं आणि याचा सर्व सर्वत्र याचा निश्चितपणे लोकांना आनंद झालेला आहे. काजळीमुक्त परिसर झालेला असल्यामुळं लोकही आनंद व्यक्त करीत आहेत. धन्यवाद.